हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Lethal. Lethalचा मराठीत अर्थ प्राणघातक, मारक, जीवघेणा, संहारक, शस्त्र, तडाखा इत्यादी. प्राणघातक, मृत्यू किंवा भयंकर हानी घडवून आणणारा किंवा जीवघेणा होत आहे. Lethalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, These chemicals are lethal to humans. दुसरा वाक्य आहे, Higher taxes and higher inflation are a lethal combination. तिसरा वाक्य आहे, All these knives are absolutely lethal. चौथा वाक्य आहे, The pesticide is lethal to all insect life.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.